नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यास सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले दोन हजार सहाशे बा बासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती पुसद यवतमाळ येथे अवकालेले नऊशे पाच क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले चोवीस हजार पाचशे क्विंटल, विक्रमी आवक आहे. बघा जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले तीनशे पासष्ट क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकालेले सा अकरा हजार पाचशे पासष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले तीन हजार सहाशे बावन्न क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे बावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकोणनव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे अवकालेले तीन हजार क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती मेकर मेकर बुलढाणा येथे अवकालेले सोळाशे सत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले सोळा हजार आठशे बारा क्विंटल, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीन सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव ब औरंगपूर भेंडाळी येथे अवकालेले एकशे दोन क्विंटल, जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती परतूर जालना येथे अवकालेले एकशे पंधरा क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल जाते पिवळा.